Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून हडपसर परिसरामध्ये विकास कामांची पाहणी. शहरामध्ये दिवसेंदिवस वाहनांची वाढती संख्या विचारात घेता रस्ते रुंद करण्यावर शासनाचा भर आहे. वाढत्या वाहनामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणामध्ये होत असून अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ती सोडवा, असे निर्देश राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी दिले. खराडी ते केशवनगर पुलाच्या कामांसह मुंढवा चौक आणि हडपसर गाडीतळ येथे वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी स्थळ पाहणी करीत संबंधित अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली. यावेळी आमदार चेतन तुपे, पुणे महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राम, अपर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पुणे महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज बीपी यांसह स्थानिक लोकप्रतिनिधी, नागरिक उपस्थित होते. खराडी ते केशवनगर पुलाचे काम करताना अत्याधुनिक दर्जेदार साहित्य वापरावे. या पुलामुळे चंदननगर, केशवनगर, खराडी परिसरातील नागरिकांना वाहतूक कोंडीपासून सुटका मिळणार असल्याने कामे गतीने पूर्ण करावे. या भागातील नागरिकांनी पाणी, रस्ते, पथदिवे, कायदा व सुव्यवस्था, बसेस व्यवस्था आदींच्या अनुषंगाने विविध मागण्या केल्या असता त्या प्राधान्याने मार्गी लावण्यात येतील, असेही ग्वाही श्री पवार यांनी दिली. मुंढवा चौक आणि हडपसर गाडीतळ येथील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आवश्यक त्या सर्व पर्याय विचारात घेऊन पुणे महानगरपालिका, पोलीस प्रशासन, PMPL, लोकप्रतिनिधींनी मिळून बैठक आयोजित करून योग्य ती कार्यवाही करावी, अशी सूचना पवार यांनी यावेळी दिली.